परभणीच्या जिल्हा क्रीडा अधिकारी कविता नावंदे 1.5 लाख रुपयांची लाच घेताना जाळ्यात, जिल्ह्यात खळबळ. राज्यात गेल्या काही महिन्यात ACB म्हणजेच लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने कारवाईचा धडाका लावलेला असून अनेक सरकारी कर्मचारी, अधिकारी जाळ्यात अडकल्याचं पाहायला मिळतं आहे आणि यामध्ये पोलीस, वन, महसूल विभागांसह विविध शासकीय विभागातील अधिकाऱ्यांचा उल्लेख आहे आणि त्यात महिला अधिकारी कर्मचारी आहेत. आता परभणी जिल्ह्यातील ACBकडून मोठी कारवाई करण्यात आलेली आहे. जिल्हा क्रीडा अधिकारी कविता नावंदे ACBच्या जाळ्यात अडकलेले आहेत. स्विमिंग पूल बांधण्यास परवानगी देण्यासाठी कविता नावंदे यांनी 2.5 लाख रुपयांची लाच मागितली. त्यातील 1.5 लाखांची लाच घेताना रंगेहात पकडले गेले आहेत आणि परभणी जिल्ह्यातील क्रीडा विभाग लाच प्रकरणामुळे खळबळ उडाली आहे. एका क्रीडा स्पर्धेचं बिल आणि स्विमिंग पूल मान्यतेसाठी जिल्हा क्रीडा अधिकारी कविता नावंदे यांनी लाच मागितली. कविता यांनी या मंजुरीसाठी संबंधितांकडे 2.5 लाख रुपयांची लाच मागितली, ज्यात 1.5 लाख रुपये स्वीकारताना त्यांना ACBच्या अधिकाऱ्यांनी रंगेहात पकडले. परभणी लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने केलेल्या कारवाईमुळे जिल्ह्याच्या प्रशासकीय वर्तुळात खळबळ उडाली आहे. Bureau report, SBN Marathi, Parbhani.